एक लक्ष विकासाचा भाजप.
उच्च शिक्षित, सर्वांच्या मदतीला धावून येणारे तसेच आमदार शिवाजीराव पाटील यांचे विश्वासू सहकारी म्हणजे ॲडव्होकेट विजय कडुकर. विजय कडुकर तसे वकील. वकिली क्षेत्रात आज त्यांचे नाव तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात सर्वांना ठाऊक आहे. पण वकील असून देखील सामाजिक कार्यात त्यांना आवड, तसेच सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे मोलाचे योगदान असते. तालुक्याच्या व चंदगड शहराच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासोबत कायम ते उभे असतात. अशा ह्या उच्च शिक्षित सामाजिक नेतृत्वाला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच विजय कडुकर यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
भारताचे भविष्य.